सलगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेनं प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना परसबाग स्पर्धेत जिल्ह्यात तृतीय क्रमांक पटकावला.
सलगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेनं मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार यांच्या मार्गदर्शनाखाली प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना परसबाग स्पर्धेत जिल्ह्यात तिसरा क्रमांक पटकावला. शाळेच्या परसबागेची पाहणी जिल्हास्तरावरून शालेय पोषण आहारचे जिल्हा अधीक्षक वैभव राऊत बिराजदार आणि अक्कलकोट तालुक्याचे शालेय पोषण आहारचे अधीक्षक पंडित गुरव यांच्याकडून करण्यात आली. सर्व विद्यार्थी, शिक्षक बांधव यांच्या अथक परिश्रमातून निर्माण करण्यात आलेल्या परसबागेत सर्व प्रकारच्या फळभाज्या, पालेभाज्या, वेलवर्गीय भाजीपाला, फुलझाडं, औषधी वनस्पती, मसाला वनस्पती, ऑक्सिजन देणारी झाडं यांची बारकाईनं पाहणी जिल्हास्तरीय टीम करून करण्यात आली. परसबागेत सेंद्रिय खतांचा वापर करून ठिबक सिंचनाद्वारे सर्व झाडांना पाण्याची सोय देखील करण्यात आली.